श्री क्षेत्र शिखर शिंगणापूरचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे मोठ्या महादेवाची कावड यात्रा. समोरच आपण हा जो चढ पाहत आहोत त्याला मुंगी घाट असं म्हणतात. याविषयीची एक मजेशीर अशी पौराणिक कथा सांगितली जाते. सर्व पृथ्वी जेवल्याशिवाय देव जेवण करत नसत. एकदा पार्वती मातेनं मुंगीला उपाशी ठेवलं आणि शंकराचं जेवण झाल्यानंतर पार्वती म्हणाली की तुम्ही एक प्राणी उपाशी असताना जेवण कसं काय केलं? त्यावर शंकर म्हणाले, असा कोणता प्राणी उपाशी राहिला सांग बरं. त्यावर पार्वतीनं लिंगामध्ये उपाशी ठेवलेली मुंगी बाहेर काढली. पाहते तर मुंगीच्या तोंडामध्ये साखर होती. मुंगीला अचानक वाचा फुटली. शिवाचं दर्शन घेऊन ती म्हणाली, हे देवाधिदेवा, तुम्ही माझा उद्धार करा. भोळ्या शंकरानं तथास्तु म्हटलं. तेव्हापासूनच या चढाला मुंगी घाट असं नाव पडलं.
मला शिखर शिंगणापुराला.
खालून जर या घाटाकडे पाहिलं तर या घाटातून जाणारे भक्त छोट्या छोट्या मुंग्यांच्या रांगेसारखे दिसतात. नवसा कारण कावडी चढती वरती शंभूची, मानकरी पुढं चालती माग गाडी त्यांची. मुंगी घाटानं कावड चढती तेल्या भुत्याची, जनजत्रा पाहती तमाशा गर्दी वाद्यांची. हे कावडीचं आकर्षक दृश्य पाहायला महाराष्ट्रातले लाखो भाविक प्रतिवर्षी चैत्री यात्रेमध्ये हर हर महादेव अशी गर्जना करत कावड नाचवत पुढे चालतात. वाहे शंभूची कावडी, पुण्य अवघे सावडी. यात्रेतील विशेष विलोभनीय दृश्य म्हणजे नवसाच्या कावडी आणि त्यातल्या मुख्य मानाच्या कावडी. मुख्य मानाच्या कावडी म्हणजे सासवडजवळील तेल्याभुत्याची कावड. शंभूवर त्याची अमर्याद भक्ती. लहानपणापासून शंभूचाच ध्यास. कऱ्हेचं पाणी निमुळत्या रांजणामध्ये भरून सन्मित्र बरोबर घेत अनवाणी चैत्राच्या रणरणत्या उन्हातून उभी चढण असलेला हा मुंगी घाट पार करत तो शिंगणापूरला येई आणि कऱ्हेच्या पाण्याची धार शंभूवर धरत असे.
भक्तांचा राव हा शंभू देव.
पुराण कथेनुसार असं म्हटलं जातं की यात्रेला निघताना कोणतेही जगिक पाश बंध राहू नयेत म्हणून आपलं स्वतःचं घरकुल तो पेटवून देत असे.
पण यात्रेहून माघारी पुन्हा परतला की त्याला दिसत असे त्याचं नवं कोरं घर जसंच्या तसं उभं आहे. तेल्याभुत्याच्या कावडीनं शिंगणापूर कावडीची एक प्रचंड परंपरा निर्माण केली.
हर हर भोले नमः.
आता तेल्याभुताच्या नावानं दोन कावडी येतात. चैत्रशुद्ध द्वादशीला दुपारच्या कडक उन्हामध्ये कावडीचा सोहळा चालू राहतो. हजारो कावडी येत असतात, परंतु दोऱ्याविना येणारी महत्त्वपूर्ण कावड म्हणजे तेल्याभुत्याची कावड.
नमः शिवाय.
सारा मुंगी घाट हर हर महादेव महागर्जनेनं निनादून जातो.